पावसाचं पुन्हा जोरदार कमबॅक. महाराष्ट्रातील या 5 जिल्ह्यात बरसणार मुसळधार पाऊस. हवामान खात्याचा नवीन हवामान अंदाज काय? तर मित्रांनो, आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल पाहायला मिळत आहे. आता राज्यातील ढगाळ हवामान निवळत चालले असून कडाक्याच्या थंडीला सुरुवात झालेली आहे. डिसेंबरच्या अगदी सुरुवातीलाच बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात ढगाळ हवामान आणि अवकाळी पाऊस बरसला होता. पण आता चक्रीवादळ पूर्णपणे निवळले असून याचा परिणाम म्हणून आता राज्यातील गारठा वाढू लागला आहे. राज्यातील बहुतांश भागातील ढगाळ हवामान निवळले असून गारठा वाढत चाललेला आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये किमान 15 अंशाच्या खाली तापमान गेलेले आहे. अशातच आता भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील दक्षिण भागात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. IMDने दिलेल्या बहुमूल्य माहितीनुसार अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे.